नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Navodayclass या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज आपण अंकगणितमधला व्यवहारी अपूर्णांकाचे प्रकार बघणार. तर व्यवहारी अपूर्णांकाचे प्रकार बघणार. तर व्यवहारी अपूर्णांक म्हणजे काय हे आधी बघू. एखाद्या संख्येचा एखाद्या संख्येचा वस्तूचा किंवा पदार्थाचा कितवा भाग दर्शवणारी अंश व छेद स्वरूपामध्ये दिलेली मांडणी म्हणजे व्यवहारी अपूर्णांक. म्हणजे एखादी एखाद्या संख्येचा, वस्तूचा किंवा पदार्थाचा भाग दर्शवणारी अंश व छेद स्वरूपामध्ये केलेली मांडणी म्हणजे व्यवहारी अपूर्णांक. म्हणजे एक भाकर आहे, एक भाकर आहे, आपण त्याचे चार भाग केलेले आहे, तीन खाल्ले, एक बाकी आहे. मग आपण काय लिहू? तीन छेद चार असं. अंश आणि हे झालं अंश आणि छेद स्वरूपामध्ये केलेली मांडणी, त्याला म्हणतात व्यवहारी अपूर्णांक. व्यवहारी अपूर्णांकाचे चार प्रकार आहेत. अंशाधिक व्यवहारी अपूर्णांक, छेदाधिक व्यवहारी अपूर्णांक, समछेद व्यव अपूर्णांक आणि सममूल्य व्यवहारी अपूर्णांक. तर त्याच्यामध्ये आपण अंशाधिक व्यवहारी अपूर्णांक बघूया. तर याचं अंश म्हणजे काय? अंश म्हणजे हा वरचा भाग. हे बघा, पस्तीस, अठ्ठेचाळीस, पंधरा, सतरा. तर दिलेल्या अपूर्णांकातील दिलेल्या अपूर्णांकातील अंश हा नेहमी छेदापैकी मोठा असतो. अशा अपूर्णांकांना अंशाधिक व्यवहारी अपूर्णांक म्हणतात. मग याच्यामध्ये काय दिलेलं आहे? छेदापेक्षा अंश मोठा असतो व्यवहारी सॉरी अंशाधिक अपूर्णांकामध्ये. इथे काय आहे? प पस्तीस छेद तेहतीस, इथे आहे अठ्ठेचाळीस छेद एक्केचाळीस, पंधरा छेद सात आणि सतरा छेद नऊ. मग इथे छेद मोठे आहे आणि अंश लहान आहे, म्हणून याला अंशाधिक व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. आता आपण बघूया छेदाधिक व्यवहारी अपूर्णांक. त्याच्या उलट इथे अंशाधिक होता, इथे छेदाधिक आहे. दिलेल्या अपूर्णांकातील छेद हा नेहमी अंशापेक्षा मोठा असतो. अशा अपूर्णांकांना छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतात. तर मी तुम्हाला सांगितलं अंश कोणता. अंश म्हणजे हा वरचा भाग, जसं सदतीस, सत्तावीस, सतरा. मग इथे काय? सदतीस छेद एकोणचाळीस. इथे काय दिलेलं आहे? सदतीस छेद एकोणचाळीस. इथे दिलेलं आहे सत्तावीस छेद पस्तीस आणि इथे दिलेलं आहे सतरा छेद ते तेवीस. मग आपल्याला अंशापेक्षा छेद मोठा आहे म्हणून याला छेदाधिक अपूर्णांक असे छेदाधिक अपूर्णांक व्यवहारी अपूर्णांक असे म्हणतात. म्हणजे दिलेल्या अपूर्णांकाचे छेद हा नेहमी अंशापेक्षा मोठा असतो म्हणून त्याला छेदाधिक अपूर्णांक असे म्हणतात. आता आहे समछेद अपूर्णांक.
समछेद अपूर्णांकामध्ये काय आहे? दिलेल्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त अपूर्णांकाचे छेद समान असतील तर त्याच अपूर्णांकांना समछेद अपूर्णांक असे म्हणतात. तर आपल्याला काय दिलेलं आहे? समछेद. म्हणजे इथे इथेच आपल्याला गोष्ट आपली क्लिअर होते. समछेद म्हटल्यानंतर सारखे छेद. मग दिलेल्या दोन किंवा दोनपेक्षा जास्त अपूर्णांकाचे छेद समान असतील तर त्याचा अपूर्णांक समछेद अपूर्णांक असे म्हणतात. मग इथे आहे पंचवीस छेद अठरा, सात छेद अठरा, पस्तीस छेद अठरा आणि पाच छेद अठरा. मग याला म्हणतात समछेद अपूर्णांक. आता उद्याला बघूया आपण सममूल्य व्यवहारी अपूर्णांक. सममूल्य व्यवहारी अपूर्णांक म्हणजे सार सारखी किंमत निघणार आहे. म्हणजे कोणत्याही अपूर्णांकाच्या अंशाला व छेदाला एकाच समान शून्यतर परिमेय संख्येने गुणले अथवा भागले असता मिळणारे जे नवीन अपूर्णांक तयार होतात त्याला सममूल्य व्यवहारी अपूर्णांक म्हणतात. म्हणजे जी काय आपल्याला छेद आणि अंशामध्ये दिलेली जे आपल्याला संख्या आहे त्याला आपण भाग दिला तर आपल्याला चारही याचे मूल्य म्हणजे त्याची किंमत सारखी आली पाहिजे, त्याला म्हणतात सममूल्य व्यवहारी अपूर्णांक. चला तर इथेच आपण थांबूया. उद्याला आपण सममूल्य व्यवहारी अपूर्णांक बघू आणि त्याच्यावरती उदाहरणं बघूया. धन्यवाद.